तुम्ही आवर्जून आता मथुरच्या गाडीवर फोटो काढायला गेले, काय सांगाल?
इकडे या तुम्ही. हो, दोघं जण इकडे, कोण 52 वाले कोण आहेत, मग दोघं एकच जण तिकडे जावा बॅक साईडला.
आज या ठिकाणी ज्या शर्यतींचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, भव्य दिव्य अशा बैलगाडा शर्यती या ठिकाणी होत आहेत. आतापर्यंत कर्जत तालुक्यामध्ये मी बिनजोड शर्यती पाहिलेल्या होत्या, परंतु आजचा हा 9 बैलगाडा शर्यतींचा एकत्रपणे हा या शर्यती पाहून आणि याच्या ग्रुप वाईज आपण जवळजवळ 700 बैलजोड्या या ठिकाणी या शर्यतीमध्ये सहभाग घेतलेला आहे.
सुटला 54 सुटला आणि 54 मध्ये या ठिकाणी लढत सुरू आहे. सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर. ठीक आहे, गाडी क्रमांक 54 चा निकाल आहे.
आणि याच्यातून आता सायंकाळ प्रथम क्रमांक, सेकंड क्रमांक, थर्ड क्रमांक होणार आहे.
तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी गावडे प्रसन्न भोपर विकास मंडळी भोपर या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
हे एक वेगळीच बैलगाडा शर्यतींसाठी आणि सगळ्या बैलगाडी प्रेमींसाठी वेगळी पर्वणी म्हणावी लागेल अशा पद्धतीचं सुंदर नियोजन या ठिकाणी आयोजक सरदार आमचा असेल,
सुंदर अशी गाडी पाहिली, बादशाची गाडी. रतनचे जोशी मानेरे आपले अभिनंदन.
आंबेडकर कुठले गाव पहिला पाहिली हो सांगले या
प्रफुल्ल दादा असेल.
त्याच्यानंतर आमचे प्रफुल असेल, आकाश असेल, प्रणव असेल, अनिकेत असेल, या सगळ्यांनी याचं आयोजन केलेलं.
रमेश मार्के मार्केवाले आपण जरा स्टेज जाऊया.
मनुष्य थोरवे हा एक यांच्याबरोबर आमचा बंधुराज सातत्याने बरोबर असतात.
सचिन पंडित डायरेक्ट स्टेजला पंडित डायरेक्ट आपला गट किती होता?
या सगळ्यांचं अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात जनसमुदाय या ठिकाणी शर्यतीप्रेमी असणारे सगळेच या ठिकाणी मोठ्या संख्येने, युवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती या ठिकाणी आहे. त्यामुळे कर्जतकरांसाठी शर्यतीच्या माध्यमातून ही एक वेगळी पर्वणी म्हणावी लागेल अशा पद्धतीचा आजचा सोहळा या ठिकाणी पाहायला मिळाला.
पावती दाखवा पावती.
आणि विशेष मी बघितलं तुम्ही स्टेजवर होते, पण कुठेतरी मथुरची गाडी इथं आल्यानंतर फोटो काढण्यासाठी आले, काय बोलाल मथुर प्रेमी म्हणून काय बोलाल तुम्ही?
आता मथुर या बैलाचं सगळीकडेच फार मोठं कौतुक होतंय का त्या बैलाच्या शर्यतीमध्ये प्रत्येक ठिकाणी त्याचा तो जिंकत आहे किंवा प्रचंड प्रमाणात त्याचा वेग आहे या बैलाचा.
ओ जरा समोरचे प्रफुल्ल भाऊ समोर जरा गाड्या बाजूला घ्या.
त्यामुळे या बैला संदर्भात सगळ्यांकडे कुतूहल आहे आणि म्हणून मला सुद्धा मोह आवरता आला नाही की मथुर बैल आल्यानंतर समोर मला सुद्धा त्याचा फोटो काढण्याचा मोह आवरता आला नाही. अशा पद्धतीचा हा बैल आज सगळीकडे परिचित आहे आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीच्या रेसमध्ये तो सहभाग घेऊन प्रत्येक ठिकाणी जिंकत आहे.
बरोबर, धन्यवाद. चालेल.
प्रफुल्ल दोन मिनिटं या पटकन.
तर मंडळी आपण बघितलं आता आमदार साहेबांचा असलेला मथुरवर प्रेम आणि नक्कीच आवर्जून दोन शब्द त्यांच्याशी मी बोलण्याचा प्रयत्न केला, कारण कुठेतरी स्टेजवर उभे होते ते, पण ज्या वेळेला मथुरची गाडी पळून आली, मथुरची गाडी सर्वात आधी तुम्हाला माहिती देतो, मथुरची आधी गट क्रमांक मध्ये 53 मध्ये पळणार होती, पण ती कुठेतरी अचानक सुटून आली.
ऐका ना हो रावणे, तुम्ही कुणाचाही नाव पळा तासानं पळालाय ते नाव या ठिकाणी जाहीर केलं जाईल ती मालकाने. ती पावती चिठ्ठी तुम्ही घ्या न घ्या आम्हाला काही तुम्हाला फरक पडत नाही. ज्या तासाची तुम्ही पळाला तासातनं ते नाव या ठिकाणी जाहीर होईल.
त्या सुटून आल्यामुळं ती गाडी आता गट क्रमांक मला वाटतं 62 मध्ये एक तासानंतर पळणार आहे. पण आमदार साहेबांनी मथुरच्या गाडीवर आल्यानंतर फोटो काढला, तर त्यांची थोडीशी मी प्रतिक्रिया जाणून घेतली की काय मथुरचा प्रेम कशा आहे, म्हणजे कसं आहे आणि का लागली इतकी आवड त्यांना मथुरची.
कुठला 53 गट 55 चालू आणि 55 मध्ये लढा चालू आहे. कोण होते 55 गट विजेता तीला पात्र शंभूराज महेश अतिशय सुंदर.
तर बघा तुम्ही दोन शब्द आमदार साहेबांचं, नक्की चांगल्या चांगल्या कमेंट करा, चुकीच्या कमेंट करू नका. आता लाईव्हवर इथं मगाशी अनाउन्समेंट केली गेली, ते लाईव्ह चॅटमध्ये पण काय आहे तुम्ही फुकटने काही पण वाद वाढवतात.
बघा 53 गट विजेता राज चव्हाण सरावले चिंचोलीकरांचा बाबू आणि बाबू चव्हाण विशाल शेठ मोठा गाव आबा आंबिवली आणि पंडित डायरेक्ट लोणावलेकरांचा सर्जा पळाला आणि सेमीसाठी पात्र विशाल शेठ गोळेच्याकडून 200 रुपये बक्षीस.
कुठेतरी गाडा मालकांमध्ये इथे एकही आहे, तुम्ही नका वाद वाढवू, तुम्ही घरी बसले ते लाईव्ह करता, तुम्ही कमेंट करा पण चांगल्या करा. तुम्हाला ज्या बैलासाठी शुभेच्छा द्यायच्या आहे त्या बैलाला शुभेच्छा द्या, पण कोणाला असं हिंगू नका, काही करू नका, कारण गाडा मालक आज पाहिजे तर उद्या गाड्या होतात त्यांच्या, त्याच्यामुळे कुठल्या प्रकारचा वाद नका वाढू, माझी हात जोडून विनंती असेल.
धन्यवाद. गाडी क्रमांक 55 चा तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी चालतो बाजूला सरक करा. या गाडीचा एक नंबरला उमेदवार मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
आणि आता मथुर गट क्रमांक 62 मध्ये मला वाटतं एक तासानंतर पळणार आहे, तर बघूया, म्हणजे 62 वेळा गटाच्या नंतर हा 53 वा गट सुटणार आहे.
वाळा 56 वर आहे. नितीन राणे स्टेजवल्यासाठी.